हॅलो, नमस्कार. बऱ्याच जणांना केस गळण्याची समस्या असते, म्हणजे केस खूप गळतात, काय करावं समजत नाही. खूप उपाय केले तरी केस गळायचे थांबत नाहीत. आपल्याला काही व्हिटॅमिन्सची कमतरता असते, त्यामुळे सुद्धा केस गळतात. कोणत्या व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे केस गळतात ते आपण आज बघूया. केसांसाठी सर्वात महत्त्वाचे तीन पोषक घटक आहेत, ते म्हणजे व्हिटॅमिन डी, आयर्न आणि प्रोटीन. तर यासाठी आपण जरूर ट्रीटमेंट घ्यावी किंवा आहारामधून आपल्याला हे व्हिटॅमिन्स कसे मिळतील याकडे लक्ष द्यावं. व्हिटॅमिन डी तुम्ही उन्हात बसल्यावर सुद्धा मिळू शकतं. आयर्नसाठी तुम्ही शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकता. प्रोटीनसाठी तुम्ही प्रोटीन पावडरसुद्धा घेऊ शकता किंवा एग्स खाऊ शकता. या व्हिटॅमिन्सची कमतरता दूर झाली की तुमचं केस गळणंसुद्धा कमी होऊ शकतं. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.